इडली रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य तीन वाट्या रेशन तांदूळ, उडीद उडीद डाळ, चणा डाळ आणि मेथी. याला स्वच्छ निवडून आता ह्याला स्वच्छ तीनदा धुवून घ्यायचं. त्यामध्ये चणा डाळ घालायची, उडीद डाळ, मेथी घालायचं व स्वच्छ तीन वेळा धुवून घ्यायचं. आता त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता त्यामध्ये पाणी घालायचं आणि एकदा आठ तास असं भिजत ठेवायचं, त्याला झाकून ठेवायचं भांड्यावर भिजत. आठ तासानंतर त्यातील पाणी निथरून घ्यायचं व मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घ्यायचं. त्यात थोडे पाणी घालून आणि जरा बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. अशा प्रकारे सगळं चणा डाळ, तांदूळ, उडीद डाळ, मेथीचे बारीक मिश्रण करून घेतले. आता त्याला रात्रभर असं आंबट ठेवायचं. रात्रभर असं आंबट झाकून ठेवायचं म्हणजे इडल्या चांगल्या होतात. कॉटनचे कापड त्यावर झाकून ठेवायचं. मग उद्या सकाळी इडल्या करायच्या त्याच्या, म्हणजे चांगल्या इडल्या होतात. अशा प्रकारे आता दुसऱ्या दिवशी इडलीचं पीठ चांगल्या प्रकारे आंबलं आहे. आता त्याच्या इडल्या करून घेऊया. इडली इडलीचं भांडं गॅसवरती तापत ठेवलं आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं व थोडा वेळ उकळू द्यायचं त्याला. आता या पिठामध्ये आंबलं चांगलं, त्यामध्ये मीठ आणि सोडा घालून घेऊया. खायचं सोडा घालायचं, मीठ चवीनुसार घालून घ्यायचं, खायचा सोडा त्याला मिक्स करून घेऊया. इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊया. तेल लावून तयार आहे सगळ्या सगळ्या गोलना. आता त्याला इडल्या भरूया. अशा प्रकारे इडल्या सगळ्या भांड्याला घालून घेतल्या आहेत. आता त्या उकळत्या पाण्यापेक्षा ह्याच्यात ठेवूया, उकळत्या भांड्यात. अशा प्रकारे गॅस मंद आचेवर केला आहे. आता दुसऱ्या भांड्याला इडल्या भरून घेऊया. याही भांड्यात इडल्या तयार आहेत. आता त्या ठेवूया शिजायला. अशा प्रकारे ठेवल्या आहे. आता त्यावर झाकून ठेवून वीस मिनटं शिजू द्यायचं बा मंद आचेवरती. अशा प्रकारे वीस मिनटं झाले आहेत, इडल्या शिजल्या आहेत. हा पिवळा कलर आला आहे तो ह्याच्यामुळे मेथी दाण्यामुळे आला आहे. आता भा बंद करून घेऊया गॅस.
भांडं थंड झाल्यावरती इडल्या काढून घेऊया. आता आपण इडल्यासोबत चटणी करूया. त्यासाठी लागणारं ओलं खोबरं आहे. ओलं खोबरं घेतलं आहे. हिरव्या मिरच्या चार, भरपूर कोथिंबीर, पुदिना, आलं घातलं आहे, थोडंसं जिरे, मीठ घालून घेतलं आहे, थोडं पाणी घालून घेतलं तर ते मिक्सरला मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. आता त्याला फोडणी देवी. आता गॅसवरती भांडं तापत ठेवलं आहे. त्यामध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे. त्यात थोडे जिरे घालावे. आता बारीक केलेले मिश्रण घालून घ्यायचे. त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर घालायची, थोडंसं मीठ आणि ते असे हलवून परतून घ्यावे. मिक्सरमध्ये जरासं पाणी घालून त्यात ओतून घ्यावे, थोडंसं पाणी. अशा प्रकारे नारळाची चटणी तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊ. इडली आणि चटणी सर्व करते. आता इडल्या काढून घेऊया. चाकून काढून घ्यायच्या अशा प्रकारे मऊ लुसलुशीत इडली व खोबऱ्याची चटणी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आणि रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.